नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक 1/2/2026 रोजी खरसुंडी बसस्थानकावर बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरी केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संजीव झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि त्यांच्या पथकाची नियुक्ती केली. दिनांक 6/2/2026 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. शारदा बंटी हातळणी, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हिने खरसुंडी बसस्थानकावर मंगळसूत्र चोरी केली आहे. त्यानुसार सदर महिलेला चौकशीसाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली येथील कार्यालयात बोलावण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, महिला पोलीस कॉन्स्टेबल मनीषा पवार यांनी चौकशी केली असता सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर तिने 5 दिवसांपूर्वी खरसुंडी बसस्थानकावर बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली. यानंतर आरोपीकडून 2 पंचांसमक्ष एका प्लास्टिक कॅरीबॅगमधून चोरीचा सोन्याचं मंगळसूत्र जप्त करण्यात आलं. जप्त मुद्देमाल आणि आरोपीस पुढील तपासासाठी आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करत आहे.